नमस्कार मंडळी, तुमचं परत एकदा बैठक रिव्ह्यूजवर स्वागत आहे. आपण परत एकदा घेऊन आलो धमाकेदार एक व्हिडिओ, जे की पुढच्या एपिसोडबद्दल असणार आहे की नेमकं पुढच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते. जसं की आपण सकाळी एपिसोडचं सांगितलं होतं की आजच्या एपिसोडमध्ये काय काय घडणार आहे, ती व्हिडिओ तुम्ही बघितलीच असेल, नसेल बघितली तर तुम्ही माझ्या चॅनलला जाऊन ती बघू शकता. तर आपण आता डिस्कस करणार आहोत की पुढच्या एपिसोडमध्ये काय घडणार आहे ते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला दाखवलं आहे की काव्या पार्थला फोन करते व्हिडिओ कॉल, आणि तो व्हिडिओ कॉल पार्थ न उचलता रम्या उचलते, कारण पार्थ किचनमध्ये काहीतरी करत असतो आणि रम्या ही तिथेच असते, म्हणून तो व्हिडिओ कॉल रम्या उचलते. आणि रम्याला कॉल उचललेलं बघून, व्हिडिओ कॉलवर बघून काव्या एकदम चिडते आणि रागात म्हणते की रम्याला, काय गं हे बिघडलेली सिनेमन कॉफी, माझा नवऱ्याचा फोन तू असा कसा काय तुझ्या हातात आहे, त्यांच्याकडे दे. तर रम्या सांगते की तो आता बिझी आहे किचनमध्ये आणि तुला काय बोलायचं असेल ते बोल. तर काव्या म्हणते, हात मोडल्याला बरोबर झाला वाटतं परत माझा नवऱ्याचा फोन पकडण्या एवढा. तर रम्या त्याच्यावर टोमणा मारत म्हणते, हो, कारण की पार्थनी माझ्या हाताची एक्सरसाइज करून घेतली आहे ना, म्हणून लवकरात लवकर बरा झाला तो हात. तर नंतर त्यानंतर आपल्याला असं दाखवलं आहे की नंदिनीसुद्धा पार्थला फोन करते आणि विचारते की आपण भेटू शकतो का. पार्थ म्हणतात की हो भेटू शकतो, काही विशेष कारण? तर नंदिनी म्हणते नाही तसं काही नाही, पण जरा बोलायचं होतं तुमच्यासोबत. तर पार्थ म्हणतो ठीक आहे आपण भेटूया. तर नंदिनी विचारते किती वाजता आणि कुठं भेटायचं आपण. तर पार्थ म्हणतो ठीक आहे मी तुम्हाला मेसेज वगैरे करतो किती वाजता भेटायचे ते, आणि आपण मिलन कॅफेमध्ये भेटूया. तर हे सगळं काव्या ऐकते लपून नंदिनीचं बोलणं. तर हे ऐकून काव्यासुद्धा जीवाला फोन करते आणि म्हणते की नंदिनीताई आणि पार्थ भेटणार आहेत मिलन कॅफेमध्ये, आपण पण तिथं जाऊया का. तर जीवा म्हणतो का जाणार असतील तर आपण का जायचंय. तर काव्या म्हणते अरे तुला असं कसं कळत नाही, आता आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन बोललं पाहिजे, एकतर ते भेटत नाहीत आपल्याला, नीट बोलतही नाही आहेत, तर आपण तिथं जाऊया, चौघजणही भेटूया. तर क-, जीवा म्हणतो ही बेस्ट आयडिया आहे, आपण भेटूया, चल ठीक आहे, आणि किती वाजता भेटायचे वगैरे ते तू सांग, मग आपण सगळेजण निघूया एकसोबतच. तर काव्य म्हणते की नाही नाही सगळेजण एकसोबत नको निघायला, ते दोघं पहिलं जातील, त्यानंतर आपण दोघं मागून जाऊया. तर असं काही घडणार आहे पुढच्या एपिसोडमध्ये. तर पुढच्या अपडेटसाठी आपल्या बैठक रिव्ह्यूज चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा, ज्याने की तुम्हाला मी जी अपडेट देईल ती सगळ्यात पहिलं तुम्हाला मिळेल.
तर आपल्याला पुढच्या एपिसोडमध्ये हे पण म्हणजे येणाऱ्या एपिसोडमध्ये असंही बघायला भेटणार आहे की तीन महिने राहिलेत फक्त डिवोर्सच्या नोटीस पिरियडसाठी. तर हे दोघं म्हणजे जीवा आणि काव्या आपल्या आपल्या लाईफ पार्टनरला भेटू शकतील का नाही, म्हणजे मिळतील का नाही त्यांना, का ह्यांचा डिवोर्सच होईल? तसं तर डिवोर्स होणार नाही आपल्याला माहितीच आहे, पण हे काय काय प्रयत्न करतील हे आपण पुढच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये जाणून घेऊया. आणि असंच नवीन नवीन व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Baithak Reviews चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया लवकरच.